तुम्हाला जे पाहिजे आहे ते तुम्ही कोणाकडेही न मागता फक्त आणि फक्त हे ब्रह्मांड, हे युनिवर्स ह्याच्याकडे मागा. फक्त रोजची 5 मिनिटं द्या, फक्त 5 मिनिटं. तेही जमत नसेल अर्धा मिनिट द्या. शांत ठिकाणी बसा आणि तुम्हाला जे मागायचंय ते तुमच्या अंतर्मनात जाईल आणि साध्या पद्धतीने हे मागणं नियमितपणे मागा. कठीण आहे, पण जर तुम्ही सच्च्या मनाने, सच्च्या हृदयाने मागणी करताय, ती फिगर, ते वाक्य ते बरोबर तुम्ही टाका. बघा, कुठे ना कुठेतरी तुमचा दरवाजा उघडेल आणि तुम्ही त्या दिशेने प्रस्थान करा.